तमाम बंधू आणि भगिनींनो, आपण दरवर्षी आदिवासी एकता परिषद ज्यांना ज्याची माहिती होती ती पुढे आणली. संयुक्त राष्ट्रसंघाच्या 1994 साली जो डिक्लेरेशन झालं की आदिवासी हा जागतिक आदिवासी दिवस जाहीर करण्यात आला आणि त्या दिवसाची चाहूल असताना सुद्धा भारत देशाला सुद्धा त्याची पत्र आणि सूचना देण्यात आल्या होत्या, प्रत्येक राज्याला प्रत्येक देशाला देण्यात आल्या होत्या. तरी सुद्धा या भारत देशामध्ये आदिवासी नाहीत असे सांगणारी मंडळी युनोमध्ये जाऊन सांगत होते. काका सुद्धा त्या युनोच्या मीटिंगमध्ये गेले होते आणि त्यांना सांगितलं भारतामध्ये आदिवासी आहेत. आणि संयुक्त राष्ट्रसंघाचा हा जो ठराव झाला हा भारत सरकारला आदिवासी दिवस साजरा करायला लाज वाटत होती. त्यांनी हा ठराव लपवून ठेवला होता. तो काकांनी ज्यावेळेस नाशिकचे आयुक्त त्यांना भेटले आणि त्यांना सांगितलं, ओ आदिवासींना हा हक्काचा दिवस जो राज्य देशाच्या लेवलवर दिला गेलेला आहे, त्याचा सन्मान केलेला आहे, त्यांनी त्या दिवसाची सुरुवात आतापर्यंत का झाली नाही? आणि मग आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी त्यांनी हा दिवसाची नोंद, आमच्या तक्रारीची नोंद, आमच्या पत्राची नोंद काकांनी त्यांना करायला लावली आणि 2001 पासून हा जागतिक लेवलचा जो काही सोहळा आहे, त्या मेळावा आहे, हा साजरा होऊ लागला. आदिवासींच्या प्रश्नांसाठी अनेक प्रश्न आहेत. आजही आमच्याकडे विकासाच्या नावाने मोठमोठे प्रकल्प आले, त्याच्यामध्ये हजारो कुटुंब बेदखल झाली, त्यांच्या जागा जमिनी गेल्या, जगण्यासाठी आज त्यांच्याकडे साधन नाही. अशा व्यवस्थेमध्ये या सरकारने आपली यंत्रणा वापरून त्यांना बेदम मारलं गेलं, त्यांच्या घरातून हिसकावून लावलं, त्यांच्या जागा जमिनी जबरदस्त घेण्यात आल्या. ह्या सगळ्या बाबी बेकायदेशीर आहेत, कारण पेसा कायदा सांगतो आहे जिथपर्यंत गावाने संमती दिली नाही तिथपर्यंत कुठलीही जागा तुम्हाला घेता येणार नाही. आणि अशा प्रकारचे ठराव आम्ही दिले होते कलेक्टर साहेबांना, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट केली नाही. आणि आज आमच्या आदिवासी रस्त्यावर आणण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आमची धुलदान व्हायला सुरुवात केलेली आहे. म्हणून सांगतो आहे, छत्तीसगडमध्ये या अंबानीला जागा दिलेली आहे. या जागेमध्ये लहान मुलं, जे आई लहान मुलाला दूध पाजत होती, त्या दूध पाजणाऱ्या आईला सुद्धा या सरकारच्या पोलीस यंत्रणेने गोळ्या मारल्या, तिला जागीच ठार केलं. एक मुलगा होता लहान, त्यालाही गोळ्या घातल्या, त्यालाही ठार मारलं. एक बधीर मुलगी होती, त्या बधीर मुलीला सुद्धा या लोकांनी गोळी मारली. तर हे अतिरेकी आहेत, देशद्रोही आहेत, अशा पद्धतीचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. आज हे सरकार आमचं आहे का? तर मुळीच नाही. आम्ही स्वतंत्र आहोत का? तर नाहीच नाही. आणि आमचा जो अधिकार हिनावून घेणाऱ्या सरकारला लाज वाटायला पाहिजे, त्यांच्या मंत्र्याला लाज वाटायला पाहिजे, इथले असलेली जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणेला लाज वाटली पाहिजे की आम्ही कोणावर काठी उगारतो आहे, कोणावर गोळ्या झाडतो आहे, याची भीती तरी त्यांना थोडी तरी चाचना झाली पाहिजे. जी काही पोलीस यंत्रणा आहे, तुम्ही काय टाटा बिर्लाच्या अंबानीची पोरं नव्हे, तुम्ही सुद्धा गरीब शेतकऱ्यांचीच मुलं आहात. म्हणून आम्ही सुद्धा आदिवासी आहेत. आदिवासींच्या जागा जमिनी राखण्याचं काम तुमचं आहे. आम्हाला या भारतामध्ये स्वतंत्र आदिवासी स्वतंत्र जमिनी दिलेल्या आहे. आमची जागा जमीन कोणी बिगर आदिवासी नाही घेऊ शकत. इतरांच्या बाबतीमध्ये असा कायदा आहे? इतर समाजामध्ये म्हणजे इतर लोकांसाठी आहे का? नाही आहे. आदिवासींसाठी का आहे? तर ते सगळे सुप्रीम कोर्ट म्हणतं या देशामध्ये 8% आदिवासी या देशाचा मालक आहे. मग या मालकाचे हक्क हिनावून आता राजरोज घेतले जात आहेत. पोलीस आदिवासींच्या बाजूने नाही. तो काय म्हणतो, तू जागेवर राहतो आहेस ना, तो जागेची कागदपत्र दाखव, सातबारा दाखव. अरे जो माणूस या भागामध्ये ज्या याच्यामध्ये राहतो आहे त्याला काय कागदपत्राची गरज आहे? आणि जो कोणी मुंबईचा असेल, कोणी धनंडगा असेल किंवा एखादा बिल्डर असेल, तो आपली कागद घेऊन येतो आणि त्या कागदाच्या आधारे आम्हाला हिसकावून लावतो. तर ही बाब लक्षात घेतली पाहिजे. कायदेशीर आणि बेकायदेशीर बाब, तो इथे राहतच नाही, त्याचा इथे काही संबंधच नाही, त्याला कधी आम्ही पाहिलाच नाही, मग ह्याची जमीन कशी काय झाली? हा विचार सरकारने केला गेला पाहिजे, शासनाने केला गेला पाहिजे, शासन यंत्रणेने केला गेला पाहिजे, तरच आमचं संरक्षण होईल. नाही तर अनायासे आज आम्हाला कुत्र्या मांजरासारखं वागवलं जात आहे. आम्ही म्हणतो वाढवण बंदर आम्हाला नको आहे, आमची लोक हजारो लोक बेघर होतील, त्यांचं विस्थापन होईल, त्यांची मुलं बाळं रस्त्यावर येतील, चांगले चांगले त्यांचे उद्योग रस्त्यावर येतील. नाही ऐकत. किती सुनावण्या झाल्या, जनसुनावण्या जो काही हवे या संदर्भामध्ये या लोकांनी आमची जनसुनावणी घेतली, जनसुनावणी झालीच नाही.
जनसुनावणी असताना माननीय कलेक्टर साहेबांना, नारनवरे सरांना माहिती होतं, ते केबिनमध्ये धावून पळून गेले आणि जनसुनावणी झाली नाही. खोटा रिपोर्ट सरकारला दिला, इथे काही धास्ती नाही म्हणून, संमती आहे म्हणून प्रत्येकाच्या व्यक्ती मत नोंदवून घेतलं गेलं आणि त्याचे रिपोर्ट या सरकारला दिला गेला. आमचे लोक काही बोलत नाहीत. निवडून गेलेली लोक, आता भुसारा साहेब बोलले की आता जे काही आरक्षणामध्ये घुसखोरी चालले आहे त्याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवतोय. पेसा कायद्याच्या बद्दल आमच्या सरळ सेवा भरतीमध्ये भरती करायला पाहिजे होती लोकांना, आमच्या मुलांना भरती करायला पाहिजे होती, पण तसं करताना दिसत नाही. अरे नुसतं तोंडाला पाला फुसायचं काम हे सरकार आमचं करताय. म्हणून माझ्या बांधवांना विनंती आहे की मागच्या वेळेस जे इलेक्शन झालं त्यावेळेस आणि पैशाच्या जिथपर्यंत तुम्ही हुशार होत नाही, तुम्ही स्वतःचा विचार स्वतः करत नाही, स्वतःचा ध्येय तुम्ही स्वतःच्याकडे ठेवत नाही, तिथपर्यंत आपल्याला हे गुलामच ठेवणार. आम्ही पहिले कधी कधीतरी एखाद्या राजाचे गुलाम होतो, शेठ सावकारांचे गुलाम होतो, आज या व्यवस्थेचे गुलाम आम्हाला बनवून ठेवलेला आहे. ही तो बेडी आपण सगळ्यांनी तोडली पाहिजे. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जोहर, जिंदाबाद.
धन्यवाद दत्ता काका.